नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, सर्वात मोठी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. आणि आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला सांगतो विषय काय आहे माहिती आहे का? आज कोमल नटून ठटून एवढे ए रोजच्या तर आजच्यात फरक आहे का नाही?
नटून तुटून काय नटली या? काय फरक आहे?
आ फरक आहे का नाही?
काय गेली घातली नाही.
हा, येणे घातली साडी नवीन घातली दुसरी जरा चकाटपैकी. तर असून द्या मित्रांनो, आषाढी एकादशी कोणी कोणी धरली कोणी कोणी नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि उद्याच्याला आषाढी एकादशी आहे, म्हणजे आजच आहे आषाढी एकादशी. तर कोणी कोणी धरली कोणी कोणी नाही, कोण कोण पंढरपूरला गेलंय कोण कोण नाही, काय चुकलं असेल तर माफ करून घ्या.
या वर्षी लय माणसं पंढरपूरला गेले ते, तुम्ही म्हणू नका कोण कोण गेले.
पुढं सर, पुढं सर.
हा आली की पुढं.
आपा सध्या पंढरपूरला गेल्या तर मगाशीच फोन केला होता आपाला. आपा म्हणलं केशव जेवण चाललंय, जेवण चाललंय, मी नंतर फोन करतो, जेवाय वाढतोय मी माणसांना. तर म्हणलं चांगली गोष्ट आहे, करून द्या. ए पोरा वाजू नको की.
असं ते चांगला टाळ वाजवतोय की.
आणि मित्रांनो, आषाढी निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या कोमलकडनं, माझ्या गोकुळ मुलांकडनं.
अगं बाय बाय बाय.
आणि मग आता बारीक म्हणल्यावर गोकुळच आहेत की. तर असून द्या मित्रांनो, घ्या समजून, एडवान्सला काहीतरी आपलं असून द्या.
काय येडं वाकडं चांगलं बोलतोय.
आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे आपल्याला खूप. केशव वाघमारे यूट्यूब चॅनलवरती तुमचा सपोर्ट असून द्या.
उंदीर मध्येच आला. हिला गाव
आणि ह्या बघा ही माझी
उचला.
उचलत नाही का आता, हे लटारण्या झाला या.
एवढे एवढे शिकाय.
असून द्या. आणि पोर टाळ वाजवतंय गाण्याचं चालू व्हायच्या आधी. तर कोमल थोडंफार तुम्हाला गाणं म्हणून दाखवीन. तर कसं काय वाटतंय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर कोमल आता गाण्याला लय दिवस झालं गाणं म्हणलेली, जवळजवळ 7-8 महिने होत आले.
आता किती दिवस झालं गाणं म्हणलेलं.
7-8 महिने झालं गाण्याचं स्टॉप केलं. पण एक कमेंट आली, ती कमेंट कोणाची आहे ग?
मी नाही वाचले, तुम्हीच वाचले.
आईला ती कमेंटचं नाव वाचायचं होतं लागा.
झालं पुढल्या ह्यात सांग.
असून द्या, ते कमेंट आली, लय भारी कमेंट केली त्यांनी, खूप छान. आणि अशाच कमेंट चांगल्या चांगल्या करत जावा. तर कोमल कर गाण्याला सुरुवात. पिल्या तर काय म्हणलं थोडा टाळ वाजवा इकडून तिकडून, इकडून तिकडून म्हणलं थोडासा तर टाळ वाजवाव, तर पिल्याच वाजवतोय टाळ.
आता वाजवतोय किती. राहू दे राहू दे.
असून द्या, कुठं का वाजवा ना, वाजवून द्या. हा चला सुरुवात कर कोमल. चल पुढं सरकी.
पुढंच आहे की.
अगं इकडे सर पुढं. अगं कोमल तो अशी मध्ये मध्ये येत जा ग, अशी हेडलाईनला.
हा हेडलाईनला कुठं पेपरात छापायचे का हेडलाईन लागेल.
ए पोरे सर माग ते हे करशील.
ते दादावानी सांगायला लागला मोठी बिल्डिंग बांधायची म्हणून.
हा दादा म्हणलो मोठी बिल्डिंग बांधायची काय?
हा? बिल्डिंग बांधायची काय करड बांधायला.
तर असून दे, चल कर सुरुवात.
माझ्याकडनं तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
चल, चल.
तर आज छोटंसं गाणं घेतलंय म्हणणार आहे, बघा कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा.
आवाज मोठा कर.
आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आज गाणं कसं काय. दीदी म्हणू लागते का?
मला कुठे येतं आता, तू पाठ केलंय.
ए, टाइमपास करू नको, मग टाइम होऊन जाईल. बस म्हण पटकन.
बरं बरं. तर संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून असं गाणं म्हणणार आहे मी. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जणून. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मन येईल भरून, रूप पाहुनी मन येईल भरून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंती त्या चांग देवा पायी, चालविली भिंती त्या चांग देवा पायी. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांग देवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, चांगदेवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाशी. अबीर बुक्का घेऊन या वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाशी. धन्य होईल पांडुरंग जाऊ शरण, धन्य होईल पांडुरंग जाऊ शरण. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. द्वारका माई सांगते हात जोडून, द्वारका माई सांगते हात जोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडून. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. खूप दिवसात ना गाणं म्हटली तर बघा कसं वाटतंय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बरं, रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो असून द्या, खूप छान गाणं झालंय बऱ्याच दिवसात तुम्हाला सांगतो. आणि लय नाही तुम्हाला सांगतो, लय झालं तर तुम्हाला सांगतो 2-3 वेळा म्हणली असन,
दोनच, एकदाच म्हणले,
एकदा दोनदा दोनदा तीनदा म्हणली असन ती वयमध्ये. आणि तिला म्हणलं काय असन ते असन, म्हणलं होऊन जाऊन दे. तर मित्रांनो
असू द्या, विठ्ठल माझा माझा म्हणत विठ्ठल माझाच झाला.
हा विठ्ठल माझा माझा म्हणत विठ्ठल माझाच झाला,
मी विठ्ठलाची झाली होय,
मी विठ्ठलाची झाली, मी नाही रुक्मिणी माझी झाली.
असे मी
हा
ती मग अशी कोणचं तर गाणं होतं की
कोणचं
रुक्मिणी होती का संगती.
बरं असून द्या. तर मित्रांनो असून द्या, कसं काय झालं व्हिडिओ, गाणं कसं काय झालंय नक्कीच मला कमेंट करून सांगा.
विठ्ठल माझा
आणि गाणं आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच मित्रांनो तुमचा सपोर्ट माझ्या पाठीमागं राहून द्या. आपला काळ पडता आहे, आपला काळ वरती जाऊन द्या. तर मित्रांनो रामकृष्ण हरी, इथंच बाय बाय.
विठ्ठल माझा.